नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
मिसेसला 5.5 लाख रुपये मागितले होते.
सर, एकूण तुमच्यावर किती गुन्हे दाखल आहे आणि त्यामधले किती निर्णय झाले?
माझ्यावर एकूण 6 गुन्हे दाखल आहेत. 6 मधून माझ्यावर फक्त 5 गुन्हे नील झालेले आहेत. एका केसमध्ये मी बेलवर आहे.
चार्जशीटचा गुन्हा सुद्धा तुमच्यावर आहे.
चार्जशीट त्याचा प्रकार तपास चालू आहे अँटी करप्शनकडे, अँटी करप्शन विभागाकडे त्याचा तपास चालू आहे.
म्हणजे सठोर गट निर्माण आहे, त्या
हां हां
संस्थापक त्यामध्ये वाडीमध्ये कोण आहे संस्थापक?
संस्थापक वाडीमध्ये नारायण मते अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष ललिता गराट आहे, सचिव श्रीकृष्ण मते ते एक्सपायर झाले आहे. त्याच्यानंतर सहसचिव ईश्वर मते आहे, कोषाध्यक्ष मुकेश मते म्हणजे मी आहे, सुप्रिया जिले आणि विजय ओले हे लोक आहे. आणि ते बॉडी आजही व्हॅलिड आहे.
मेघामध्ये काय?
मेघामध्ये कुठल्याच पदावर नाही आहे तिथे, त्या फक्त सर्वसाधारण सभासद होत्या.
हल्ली हल्ली त्या बॉडीचं स्टेटस काय?
हल्ली त्या बॉडीचा त्याच्यावर स्टे आलेला आहे, तिच्या मॅनेजरवर स्टे आलेला आहे. त्याचा जो चेंज रिपोर्ट होता 591/2023 त्याच्यावर स्टे आलेला आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे, ठीक आहे, स्टे आलेला आहे, तुमच्या याच्यावर पण स्टे आलेला आहे, त्यांचं असं म्हणणं आहे.
हे आहे स्टे आलेला आहे त्याच्यामध्ये, तर त्यांनी तो स्टे दाखवावा. ही स्टेची कॉपी आहे. हे अप्लिकेशन रिव्हिजन अप्लिकेशन सुप्रिया जिले आणि नारायण मते अध्यक्ष या दोघांनी मिळून रिव्हिजन अप्लिकेशन दाखल केली होती. तर या अप्लिकेशनमध्ये हा मान्य जॉईंट चॅरिटीनी म्हणजे तरार मॅडमनी याच्यावर ऑर्डर पास केला 21/7/23ला. याच्यामध्ये त्यांनी ऑर्डर पास केला आहे. ऑर्डर 21/7/23ला लिहिला आहे, the stay is granted for operation and implementation to the order dated 1/7/22 pass in change report number 591/2021 by the assistant charity commissioner Nagpur till further order, no order as to cost. तर याच्यामध्ये माझ्या वडिलांच्या ही मॅनेजमेंट अगोदर मंजूर झालेली होती. हा तो वडिलांच्या चेंज रिपोर्ट मंजूर 31/12/2017ला मंजूर झालेला चेंज रिपोर्ट होता आणि तो म्हणजे टाकला तो झाला मंजूर 7/5/18ला. म्हणजे हे इलेक्शन आमची मॅनेजमेंट होती 22 पर्यंत. जसे माझे वडील एक्सपायर झाले 8/4/21ला, तसंच तिने मधातच इलिगल मॅनेजमेंट म्हणून त्याच्यामध्ये तिनं चेंज रिपोर्ट सादर केला. त्याच्यामध्ये याच्यामध्ये त्यात काय झालं, तिनं याच्यामध्ये शेड्यूल होणार एंट्र्या ज्या व्हायला असते तर वर्ष वर्ष 2-2 वर्ष लागते चॅरिटीमध्ये. त्याच्यामध्ये हिने सडनली एंट्री करून घेतली स्वतःच्या नावाची, ज्याच्यामध्ये तिचे वडील तुळशीराम गराड, तिची सून दुसऱ्या नंबरच्या पोराची बायको जे शशी हिंगवे ही संस्थेत नाही, तुळशीराम गराड ही संस्थेत नाही आहे. त्याच्यानंतर पंचफुला गराड आणि गौरव हिंगवे हे साधारण सभा सर्वसाधारण सभा संस्थेत आहेच नाही अजिबात. त्याच्यामध्ये स्टेची एंट्री इथे झालेली आहे.
त्यांचे असं म्हणणं आहे की आमच्याकडे स्टे आहे, म्हणजे सत्य काय आहे?
स्टे आधी त्यांनी प्रूफ करावं ना, मी प्रूफ देतो ना.
दुसरी गोष्ट काय आहे, तुमची आई आहे, त्यांनी तुमच्या जन्मतारखेवर मला ऑब्जेक्शन उचललेला आहे, खोटी आहे आणि तुम्ही अल्पवयीन असताना नोकरीमध्ये लागलेले आहे.
हो, हा हा नोकरीमध्ये लागले. त्यावेळेस ज्यावेळेस मी नोकरीवर लागलो त्यावेळेस ती स्वतः अध्यक्ष होती आणि वडील सचिव होते. तर त्यावेळेस जेव्हा ठरावावर संस्थेचा ठराव होते ना, जेव्हा अपॉइंटमेंट होते त्यावेळेस ठरावावर दोघांचे संस्थे अध्यक्षाचे सचिवाच्या सह्या लागते. त्यावेळेस तिनं का बरं सही केली मग? तेव्हा तिला नव्हतं माहित की माझी जन्मतारीख खोटी आहे म्हणून. आणि ऍक्च्युली ती स्वतःच्या शाळेमध्ये माझी आजी चित्रलेखादेवी भोसले उच्च प्राथमिक शाळा कालीबराला, त्या शाळेत ती मुख्याध्यापक आहे. ती किती दिशा बनवू शकते माझ्या नावाच्या, स्वतः हेडमास्टर असल्यामुळे.
असं नाही आहे, बोलताना बोलताना माणूस काही म्हणू शकते, पण तेव्हा तुमच्या आईचं ना तुमचं पटत असेल ना, पण आता काहीतरी खटकलं म्हणून त्यांनी थेट आरोप केलेला आहे ना, हे मान्य करावं लागेल ना.
ते मग तेव्हा कुठे गेलं, मग तेव्हा कुठे गेलं?
शेवटी आम्ही पत्रकार आहोत, शेवटी काय आहे त्यांनी आरोप केलेला आहे तुमच्यावरती, तुम्ही त्यांच्यावरती आरोप करतात, त्या तुमच्या सत्य आई आहे.
हा हा
शेवटी सत्य काय आहे हे पत्रकारांना माहिती नाही आहे ना.
सत्य तेच आहे.
नाही, काल तुमच्या 16 लाख रुपये काही प्रकल्प अधिकाऱ्याची वसुली काढली आहे, ती कशाची काढली?
ती प्रकल्प अधिकाऱ्याला नाही काढलेली आहे, ती काढली आहे अँटी करप्शन विभागाने, ACBने काढलेली आहे. त्याच्या
तुम्ही काल एक पत्र दाखवलं, प्रकल्प अधिकाऱ्याचं पत्र आहे.
तसं नाहीये, तसं नाहीये ते,
त्यांनी अपर आयुक्तकडे फॉरवर्ड केलं आहे की तुमच्याकडून 16 लाख आणि काही हजार रुपये बाकी आहे, ते वसुली करा.
नाही नाही तसं नाही. ते अँटी करप्शनचं आहे, त्याचा तपास सुरू आहे, अजून तपास सुरू नाही. त्याच्यामध्ये हिने जे माझा राजीनामा, माझ्या जबरदस्तीने राजीनामा घेतला होता, तो राजीनामा ना मंजूर झाला. त्या राजीनामा मंजूर न झाला, त्याच्यामध्ये तो पॅरा कॉलम टाकलेला आहे की याच्यामध्ये याच्यावर एवढी एवढी रिकव्हरी असल्यामुळे याला याचा राजीनामा नामंजूर करण्यात येत आहे. हा असा त्यात पॅरा सबमिट केलेला आहे. त्याच्यामध्ये तो असा उल्लेख नाही की याच्यावर वसुली करा म्हणून.
काय कागदपत्र दिले नाही
देतो ना, आहे ना, बंच माझ्याकडे पण बंच पडलेला आहे, आता पाहिजे.
काय तुम्ही बोला ना.
बोला ना, बोला नंतर चालू.
आणि जसे वडील एक्सपायर झाले माझे, तर वडील एक्सपायर झाल्यावर वडील गेल्या जसे 8/4/21ला गेले, त्यांनी तिथून 4 दिवसांनी शाळेची ग्रँट आली 40 लाख रुपये. तर 40 लाखपैकी त्यांनी मेघामतीने 21 लाख रुपये काढले. कुंदन मतेचा जो शाळा आहे, सुभाष कृष्णाजी हिंगवे, सुभाष रामकृष्णाजी हिंगवे याच्या नावाने तिने 21 लाखाचा चेक दिला. 21 लाखातून तिने संस्थेतून पैसे काढले. कसे काढले? त्यावेळेस माझे वडील मेले, वडील त्याच्या चेकवर तर सह्या नव्हत्या आणि तो चेक तर बॅकडेटचा होता, 1835 नंबरचा चेक नंबर होता तो.
याच्यामध्ये असं एक होतं की तुम्ही पदाचा राजीनामा दिलेला होता, 35 लाखाची बिघड होती, काय तो विषय आहे?
हा 35 लाखाचा भिंगळ होती. पदाचा राजीनामा माझ्याकडून जबरदस्तीने घेतला होता. तिने सांगितलं की 35 लाख रुपये घे, मोकळा हो. 35 लाखाला मी राजीनामा दिला, मोकळं झालो. याच्यामध्ये मला एक प्रॉपर्टी सोडायची होती, स्वतःचं राहतं घर, मी ते घर सोडलं होतं, त्या बदल्यात मी 35 लाख रुपये घेतले.
तुम्ही राजीनामा दिलेला होता,
राजीनामा दिलेला मी माझ्याकडून जबरदस्तीने घेतला, तिने
तुम्ही सह्या तर केला असेल ना?
दबाव टाकून घेतला माझ्यावर, दबाव टाकून घेतला, कारण तिने जे मला खोट्या केसमध्ये फसवलं होतं.
त्यानंतर तुम्ही त्याची तक्रार केली का?
हो केली तक्रार केली, मी तक्रार केली, आयुक्ताकडे पण कळवलं, प्रत्येक वेळेस आयुक्ताला बी कळवलं, सगळ्यांनाच कळवलं.
टाकून सह्या घेतल्या म्हणून.
एटी साहेबांना बंद लिफाफा दिला होता 2021 मध्ये. हा एटी साहेबाला बंद लिफाफा दिला 2021 पासून.
मी म्हटलं की 35 लाख रुपये दिले नाही, त्यांनी असं म्हटलं की दिले आम्ही पैसे आणि त्यांनी त्याच्या संदर्भात 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर सुद्धा दाखवलेलं होतं की हा 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपर हा व्यवहार झालेला आहे, त्यांना आम्ही पैसे दिलेले आहेत आणि त्यांनी राजीनामा दिलेला आहे.
हा, ज्या दिवशी आमचा
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।